नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आपली जी ही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, येत्या एकतीस मार्चला आला आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन. मग या प्रगट दिनानिमित्त आपल्याला आपल्या मनामध्ये काही ना काही इच्छा असती. प्रत्येकाला वाटते की माझी ही इच्छा आहे ही महाराजांनी पूर्ण करावी, माझी जी ही समस्या आहे ती महाराजांनी सोडवावी, मला जी ही मनोकामना आहे ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी, असं प्रत्येकाला वाटत असतं. मग असंच स्वामी महाराज स्वतः स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. स्वामी अतर्क्य व अनुदत्तम आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी मानले जातात. स्वामी अतींद्रिय स्मर्तग्रामी म्हणजे स्मरण करताच हाक मारतात. भक्तांसाठी अवतरणीय होणारा साक्षात ईश्वर म्हणजे स्वामी महाराज आहेत. या स्वामी महाराज म्हणजे दत्तात्रयाचे अवतार मानले गेलेले स्वामी अनेक मार्गात मार्गांनी भक्तांच्या हाकेला धावून जातात. समस्या अडचणी असल्या प्रयत्न करूनही त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नसेल तर स्वामींना अगदी मनापासून हाक मारली तर ते दिलासा नक्कीच देतात, अशी करोडो लाखो भाविकांची श्रद्धा आहे. मग आपल्याला महाराजांना एक नवस बोलायचा आहे. मग लगेच हात लगेच आपले हात जोडायचे किंवा महाराजांसमोर बोलाय बसायचं आणि आपला नवस सांगायचा. लगेच आपला नवस पूर्ण होईल का? नाही. मग आपल्या महाराजांना जो नवस आहे तो कसा बोलायचा हे आज आपल्याला व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, नाईक साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांना आपला नवस बोलायचा आहे. मग लगेच आपण हात जोडायचे आणि महाराजांना सांगायचं की मला सरकारी नोकरी हवी आहे, मी काहीतरी नीटची एक्झाम देत आहे, त्यात मी पास व्हावा आणि मला लगेच माझा एम बी बी एसचा नंबर लागावा, माझी ही गाडी घेण्याची इच्छा आहे, मी तुम्हाला ही इच्छा सांगतो आणि लवकरात लवकर माझी इच्छा पूर्ण करा. असं होऊ शकतं का? नाही. तुमची तुम्ही जर माझी इच्छा पूर्ण केली तर मी तुमचा मोठा फोटो किंवा घरात मूर्ती आणेल किंवा मी तुमचं तुम्हाला चांदीचं सोन्याचं ज्याही वस्तू आहेत त्या अर्पण करेल. अरे पण ते स्वतः ब्रह्मांड नायक आहे, त्यांना याच्या याला याची ते छु थोडीही किंमत करत नाही. त्यांना ना सोन्याची चांदीची ना छोट्या फोटोची ना मोठ्या फोटोची, त्यांना याच्याशी काहीही घेणं देणं नाही. फक्त जोही भक्त जोही भक्त त्यांचं अगदी डोळे मिटून अगदी श्रद्धेने एकाग्रतेने त्यांचं जी सेवा आहे, नित्यसेवा आहे, स्मरण करतो, अगदी त्यांच्या डोक त्यांच्या पायावर आपले डोके ठेवतो, अशा लोकांसाठी स्वामी समर्थ महाराज प्रत्येक वेळेस त्यांच्या जे हाक आहे त्या हाकेला ओ देत असतात. आणि हो, त्यांना वस्तूशी काही घेणं देणं नाही, फक्त तुम्ही रोज सेवा करा. पण आता सांसारिक मनुष्य आहे, त्याला वेळ नाही, मग तर महाराजांना फक्त तुमचा वेळच हवा आहे. महाराज म्हणत नाही की तुम्ही मला एक तास दे, दोन तास दे. अरे पण तुम्हाला जेव्हाही जेवढा वेळ भेटेल तेवढा वेळ जर तुम्ही तेवढी सेवा केली, जी ही नित्यसेवा आहे ती केली किंवा नामस्मरण केलं तर तुम्हाला याचे निश्चित फरक पडणार आहे. आता अनेकांना वाटतं की मी केंद्रात गेलो, केंद्रात गेलो म्हणजे मी नारळ खडी साखर जी आहे ते महाराजांच्या समोर ठेवली आणि जी ही इच्छा आहे महाराज तुम्ही माझी पूर्ण करा, असं होऊ शकतं का? नाही. आता आपण सोनाराच्या दुकानात गेलो, आपण सोनाराच्या दुकानाला दहा रुपये दिले आणि हे दहा रुपये घे आणि माझी जी मला जी अंगठी लागते ती दे, होऊ शकतं का? नाही. कारण दहा रुपयामध्ये सोन्याचा भाव असतो का? नाही. मग तुम्ही फक्त महाराजांना खडी साखर आणि नारळ ठेवत आहात. तुम्हाला काय वाटतं की खडी साखर नारळ ठेवल्यानंतर महाराज तुमची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करतील आहे, ते महाराज तुम्हाला देणारच आहेत. मग तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आधी तुमच्या आजूबाजूला कुठेतरी स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असणार आहे, त्या केंद्रात तुम्हाला जायचं आहे. जाताना तुम्हाला खडी साखर आणि नारळ घेऊन जायचं आहे. त्यानंतर केंद्रात गेल्यानंतर तुम्हा तुम्हाला महाराजांना ते अर्पण करायचं आहे किंवा तिथं ठेवायचं आहे आणि महाराजांना सांगायचं आहे की महाराज मी माझी जी इच्छा आहे की मला नीटमध्ये चांगले मार्क यावे यासाठी मी एकशे आठ वेळेस श्री स्वामी चरित्र सारामृताचं एकशे आठ वेळेस जे पारायण आहे ते करणार आहे. तुम्ही हे पारायण माझ्याकडून करून घ्या, त्यात कोणतेही विघ्न येऊ देऊ नका. एकशे सात झाले अतिशय उत्तम, आठ नऊ झाले तरीही चालेल, पण एकशे सात पारायण तुम्ही माझ्याकडून करून घ्या आणि माझी जी इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करा. आता तुम्ही जी सेवा करणार आहात ती सेवा अगदी मनोभावे करा, तुमची जी ही इच्छा आहे ती महाराज पूर्ण करणार आहेत, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. यासोबतच तुम्हाला न चुकता आता तुमच्या आजूबाजूला स्वामी समर्थ महाराजांचा मठ असेल अतिशय उत्तम, नसेल तर मग आम्ही खडी साखर आणि जे नारळ आहे ते कुठे ठेवायचं, तर ते खडी साखर आणि नारळ तुम्ही दत्त महाराजांचं मंदिर असणार आहे आता आणि खडी साखर तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुम्ही बघितलं आहे का केंद्रामध्ये अनेक छोटे मुलं मुली किंवा बायका ज्या आहेत ते भांडे घासतात किंवा जे केंद्र आहे ते झाडतात, स्वच्छ करतात किंवा जे औदुंबराचं वृक्ष आहे ते त्याचे पानं पडलेले असतात ते सुद्धा स्वच्छ करतात. आता आपल्या आपण ते बघून काय विचार करतो मला माहीत नाही, पण खरंच सांगते आपल्या आयुष्यात जर जास्तीच प्रॉब्लेम समस्या असतील ना तर खरंच सांगते कधीतरी केंद्रात जा. केंद्रात म्हणजे कोणत्याही देवाच्या मंदिरात जा, केंद्रात तर अवश्य जा पण मंदिरात जा. मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला जर खरंच केंद्र झाडण्यासाठी भेटलं अतिशय उत्तम, तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक समस्या स्वामी समर्थ महाराज दूर करणार आहे. फक्त तुम्ही एकदा जाऊन केंद्र झाडा. त्यानंतर आता स्वामी समर्थांचं मठ केंद्र म्हटलं की तिथं औदुंबराचं वृक्ष म्हणजे उंबर जे आहे त्याचा वृक्ष येणार आहे, त्याच्या खाली जी झाडाची पानं पडलेली असतील ती सुद्धा तुम्ही झाडून घेऊ शकता, ती सुद्धा जागा तुम्ही स्वच्छ करू शकतात. त्यासोबतच केंद्रामध्ये काही भांडे असतात छोटी छोटी, ती भांडे जरी तुम्ही घातले तर तुमच्या हातावरच्या ज्या भाग्यरेषा आहेत त्या बदलणार आहेत. खरंच ह्या अतिशय साध्या पण अतिशय सुंदर अशा या सेवा आहे. या जरी तुम्ही केल्या तर तुम्हाला नवस न बोलण्याची नवस बोलण्याची सुद्धा गरज राहणार नाही. तुमची जी इच्छा आहे ती स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करतील. असंच आता मी आता अनेकांना असे वाईट सुद्धा प्रश्न येतात की अहो मी दोन महिन्यापासून स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत आहे पण मला साधे किंवा चांगले सुद्धा रिझल्ट भेटले नाही, मी आणखी शारीरिक व्याधीने त्रस्त झालो, मी आणखीन मानसिक आरोग्याने त्रस्त झालो, असे सुद्धा अनेक लोक आहेत. पण हे चुकीचं आहे. आपले काहीतरी प्रारब्ध आहे की जे प्रारब्ध आपल्याला भोगावे लागणार आहेत आणि त्यानंतरच आपले चांगले दिवस सुरू होणार आहेत. तर तुम्ही न कंटाळता अगदी न आता एखादी खेळाडू जो असतो तो पूर्ण प्रॅक्टिस प्रॅक्टिस केल्याशिवाय एकदा पडतो, दोनदा पडतो, तीनदा पडतो, पण तो चौथ्यांदा पडत नाही. तसेच स्वामी महाराजांची तुम्ही सेवा अगदी अखंडपणे करा, तुम्हाला याचा रिझल्ट शंभर टक्के आल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण जेवढी सेवा करू त्या सेवेने आपलं सगळं काही चांगलं होणार आहे. प्रत्येक गोष्ट लगेचच्या लगेच भेटते असं नाही, चांगली गोष्ट भेटण्यासाठी आपल्याला तेवढा कालावधी सुद्धा द्यावा लागतो. आणि स्वामी समर्थ महाराजांची तुम्ही जर सेवा करत असाल तर तुम्ही तो कालावधी तुम्हाला महाराजांना द्यावा लागणार आहे आणि तुमची जी ही इच्छा आहे ती महाराज पूर्ण करणार आहेत. त्यानंतर आता महाराजांना जो आपला नवस आहे तो कसा बोलावा. आता बघा, तुम्ही अगदी घरच्या घरी स्वामींना नवस जरी केला तरी चालू शकतं, पण तुमच्या आजूबाजूला जर स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तिथं अवश्य जा, नसेल तर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात देखील जाऊ शकतात. आता यासाठी महाराजांना मोठी पूजा करायची का नाही, किंवा होम हवन करायचं का नाही, किंवा महाराजांना काही सोनं चांदी अर्पण करायचं का, तो तुमचा श्रद्धेचा भाग आहे. तुमची श्रद्धा असेल तुम्ही अर्पण करू शकतात, पण असं महाराज काहीही म्हणत नाही की तुम्ही मला सोन्याचं चांदीचं असं काही अर्पण करा. यासोबतच आपल्याला स्वामींना साधेपणा अतिशय प्रिय आहे. एकतर सकाळी आपल्याला आंघोळ करायची आहे, नित्यकर्म करायचे आहे, त्यानंतर स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे आहे आणि बाकी दिवसभर दिवसभरात आपल्याला हातपाय स्वच्छ ठेवाय ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर त्याच्या समोर बसायचं आहे किंवा तुम्ही मंदिरात देखील जाऊ शकतात. आता यासोबतच आपल्याला मन आपल्या घरी जर असेल, तुम्ही नवस सांगणार असेल तर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर आपल्याला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि स्वामींना मनापासून प्रार्थना करायची आहे. स्वामींसमोर हात जोडून बसायचे आहे. तुमची जी काही मागणी आहेत, जी संकट आहेत, त्या समस्यांची गराणी तुम्हाला स्वामी समर्थांसमोर मांडायची आहे आणि स्वामींना नवस बोलायचा आहे की तो बोलून घ्यायचा आहे की स्वामींच्या मठात जाऊन तो नवस तुम्ही मठात किंवा घरी देखील बोलू शकतात. आता नवस कसा बोलायचा? स्वामींच्या मठामध्ये किंवा घरच्या घरी स्वामींच्या मंदिरात जाऊन तुम्ही नवस करू शकता. आपल्याला नारळ हातात घेऊन स्वामींना तुमची इच्छा आहे ती सांगायची आहे. तुम्ही काय सेवा करणार आहात याचा उल्लेख करायचा आहे. नवस पूर्ण झाल्यावर तुम्ही काय करणार याचा उल्लेख करायचा आहे. आता नवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही काय वाचना जे करणार आहात याचा सुद्धा तुम्हाला उल्लेख करायचा आहे. नंतर नवस पूर्ण झाल्यानंतर जे नारळ आहे ते तुम्हाला नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. यासह स्वामींना प्रार्थना करायची आहे की स्वामी समर्थ महाराज हा नवस आहे तो शक्यतो इतक्या लवकर व्हावा, म्हणजे एक महिन्यात दोन महिन्यात पूर्ण व्हावा. स्वामींसमोर नतमस्तक व्हायचं आहे. तसेच जे शक्य आहे ते यथाशक्ती करण्याचा पूर्ण प्रयत्न तुम्हाला करायचा आहे आणि असा आश्वासित शब्द तुम्हाला महाराजांना द्यायचा आहे. स्वामींकडे मनातील गोष्टी जी आहे ती पूर्ण झाली तर तो नवस फेडण्यासाठी सुद्धा तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला अक्कलकोटला सुद्धा जावं लागणार आहे. पण आपला जर नवस पूर्ण झाला तर आपण अक्कलकोटला शंभर टक्के जाणार आहोत. असंच आता आपला जो नवस आहे आपण तो बोलला आणि तो पूर्ण झाल्यानंतर आपल्याला काही गोष्टी आहेत त्या सुद्धा लक्षात ठेवायच्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकदा आपण स्वामींना नवस बोललो आहे आणि तो नवस पूर्ण झाल्यावर आपण काही स्वामी महाराजांना वचन दिले होते की मी हे हे करणार आहेत, मी ते ते करणार आहेत, ते नवस किंवा जे वचन आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ते पूर्ण करायला तुम्हाला अजिबात विसरायचं नाहीये. स्वामींना केलेला नवस फेडण्यासाठी विलंब तुम्हाला करायचा नाही, कारण अन्यथा काही अडचणी साम-, समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागणार आहेत. स्वामी दयाळू आहेत, पण तरीही ही गोष्ट तुम्ही चुकू नका, कारण ते साक्षात दत्त दत्त अवतार आहेत. त्यासोबतच नवस पूर्ण झाल्यावर पूर्ण श्रद्धेने शब्द पाळणे तुम्हाला गरजेचं आहे. केवळ एक नवस बोलणे हे योग्य नाही आणि यासोबतच अंतर्मनातून भक्ती आणि श्रद्धा करणे सुद्धा आवश्यक असते. त्यामुळे तुम्ही जे महाराजांना वचन दिलं आहे ते वचन तुम्हाला पाळायचं आहे. आता तुमचे प्रयत्न आणि स्वामी बळ कृपेसाठी तुम्हाला काय करावे लागेल बघा. स्वामी महाराजांना सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे सेवा. मग स्वामी सेवा सुरू ठेवा, नामस्मरण कायम ठेवा, स्वामी चरित्र, सारामृत, गुरुलीलामृत, गुरुचरित्र, स्वामींचा तारक मंत्र याचे पठण करायचे. नवस पूर्ण होण्यासाठी किती वेळ लागू शकतो हे अनेक घटकावर अवलंबून असते. आता त्यासोबतच तुम्ही नवस बोलला तो किती श्रद्धेने, किती निष्ठेने बोलला, स्वामींवर तुमचा किती विश्वास आहे, तुमचे स्वकर्म किती आहेत, त्या स्वकर्माहून स्वामी तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत आणि तुमच्या ज्याही इच्छा आहेत, जोही नवस आहे तो लवकरात लवकर पूर्ण करणार आहेत. यासाठीच आपल्याला स्वामींवर अगदी श्रद्धेने मनोभावे विश्वास ठेवायचा आहे आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी नियतीचा योग्य वेळ सुद्धा यांना आवश्यक आहे. केवळ नवस बोलून भागणार नाही, पण प्रयत्नांची पराकाष्ठा सुद्धा आपल्याला करायची आहे. तुमच्या प्रयत्नांना, कृतींना स्वामी बळ आणि त्यासोबत गुरुकृपेची साथ जर लाभली तर तुमचा कोणताही नवस सुद्धा तो पूर्ण होणार आहे. पण यासोबतच आपले जे कर्म आहे ते कर्म सुद्धा आपल्याला चांगले ठेवायचे आहे. चांगल्या कर्माची फळ चांगलीच भेटतात, पण त्याला थोडासा वेळ लागतो. असंच आपला अगदी साधा सोपा हा जो नवस आहे हा आपल्या स्वामी महाराजांना बोलायचा आहे आणि आपली जी सेवा आहे ती सेवा आपल्याला कंटिन्यू करायची आहे. याचे अतिशय चांगले, अतिशय सुंदर रिझल्ट अनेकांना आले आहे, तुम्हाला देखील येणार आहे आणि तुमच्यावर सुद्धा स्वामी समर्थ महाराज प्रसन्न होऊन तुमची जी मनोकामना आहे ती पूर्ण होणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.